नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं पुन्हा एक अजून पराठ्याची रेसिपी घेऊन आली आहे. खूप सिंपल रेसिपी आहे. याआधी मी 7 कप्प्याच्या घावण्यासाठी बनवलेलं ना सारण, त्याच्यापासून मस्त असं बनवणार आहोत आपण पराठा. आता ते सारण कसं बनवलेलं ते पुन्हा एकदा थोडंसं दाखवते मी. इथे पहिले किसलेलं खोबरं जे आपलं एक छोटा नारळ होता ना, तो किसून घेतला होता पूर्ण. त्यातला जो फक्त व्हाईटवाला पार्ट आहे तो घ्यायचा आहे. खालचा जो काळावाला पार्ट असतो तो आपण भाजीमध्ये वगैरे टाकला तरीही चालेल. त्यासाठी तो घ्यायचा नाही, कारण का मग ते कलरही त्याचा खूप वेगळाच वाटतो आणि त्याचा काळपटपणा वगैरे मग तो त्याची चव पण तशी उतरते, त्याच्यामुळे ते घ्यायचं नाही. फक्त व्हाईटवाला किसून घेतलेला आहे. छान पहिले कढईमध्ये भाजायचा आहे चांगला. त्याच्यानंतर आपण गूळ टाकायचा आहे. 2 ते 3 मिनटं चांगलं आधी भाजून घ्यायचं. एकदम गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे आणि एकदम लो ठेवला तरी उरलं उत्तम. आता त्याच्यानंतर गूळ टाकायचा आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी ते जास्त आपलं लिक्विड म्हणजे असं व्हायला पाहिजे नाही की गूळ वितळल्यावर तो खूपच पाणी पाणी होईल असं व्हायला नाही पाहिजे. थोडासा मोकळा मोकळा सुट्टा सुट्टा पाहिजे, त्यासाठी मी तसं तेवढ्या प्रमाणातच गूळ वापरलेला आहे. आता गूळ वितळेपर्यंत बघा मस्त असं आपण वितळवून घ्यायचं आहे छान, तोपर्यंत खोबरंही चांगलं अजून भाजलं जातं. त्याच्यानंतर थोडीशी वेलची पूड टाकायची आहे फ्लेवरसाठी. गोड आहे त्याच्यामुळे पराठेही मस्त गोड होणार. असंही बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये वगैरे देऊ शकता. आता मस्त इथे सारण आपलं तयार झालेलं आहे. कणकेचा एक गोळा घेतलेला आहे. पिठामध्ये आपण सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. डायरेक्ट याची वाटी केला तरीही चालेल किंवा लाटून थोडीशी आपण मोठी आपली पुरीसारखं एवढा आकार द्यायचा. त्याच्यानंतर आपण सारण भरूया. मी इथे थोडंसं पसरवून घेते, म्हणजे पुरी एवढे आपण लाटून घ्यायचं आहे. सुकं पीठ वगैरे व्यवस्थित लावायचं आहे, जेणेकरून सारण आपलं बाहेर येता कामा नये त्यासाठी. आता हे जास्त लाटायचं नाही, थोडंसंच लाटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण जो सारणाचा एक गोळा बनवून घ्यायचा आणि तो मधोमध ठेवायचा आहे. आता सारण तुम्ही आता किती गोड करणार म्हणजे किती स्टफिंग करायचं हे आपल्यावर आहे. जास्तही भरू नका, जास्त भरलं तर लगेच ते फाटणार. त्यासाठी थोडं मीडियम याच्यामध्येच आपण भरायचं आहे. मी एक मस्त असा गोळा घेतलेला आहे. कणकेचा गोळाही माझा मोठा आहे, त्याच्यानुसारच मी आपण सारणाचा इथे गोळा करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता हे सगळं आपण व्यवस्थित साईडच्या आता पिठाचा जो आहे ना तो आपण मस्त सारण जसं भरून झाल्यानंतर आपण हे करतो ना तसंच हे करायचं आहे. पराठ्यामध्ये स्टफिंग वगैरे भरून झाल्यानंतर आणि त्याचं तोंड बंद करून ठेवायचं आहे कणकेचं. त्याच्यानंतर वरतून पुन्हा आता सुकं पीठ लावायचं आहे दोन्ही साईडने आणि लाटून घेऊया त्याला. आता जास्त पातळ लाटायचं नाही, जास्त पातळ लाटला तरी ते बाहेर येणार, सारण जे आपण भरलं आहे स्टफिंग ती बाहेर येणार. त्यासाठी जास्त पातळही लाटायचं नाही आणि जास्त जाडसरही ठेवूया नको, आपण मीडियम याच्यामध्येच ठेवायचं आहे आणि हलक्या हाताने आपण लाटून घ्यायचं आहे.
आता इथे मस्त मी हलक्या हाताने व्यवस्थित लाटून घेतलेला आहे. एकीकडे मी पॅनही गरम म्हणजे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही नॉनस्टिक पॅन किंवा आपलं नॉर्मल जो चपातीचा तवा असतो त्याच्यावर केला तरीही चालेल. मी इथे चपातीचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यावर आता मस्त असं तूप लावूया आपण. आता हे पराठा ना तुपामध्ये भाजूनच खूप छान लागेल, त्याची टेस्ट म्हणजे खूप अजून तुपामुळे ना त्याची टेस्ट खूप वाढते. त्यामुळे शक्यतो तुपामध्येच भाजा. जर तुम्हाला आवडत नसेल, मुलांना आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये देऊ शकता. आता हे तूप लावून झालं आहे, त्याच्यावर पराठा टाकायचा आहे. आता थोडंसं एका साईडने शेकला की आपण पलटून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने शेकू द्यायचा. तोपर्यंत पुन्हा अजून साईडने मी तूप टाकते, जेणेकरून खालच्या साईडलाही लागेल व्यवस्थित. वरतूनही व्यवस्थित थोडंसं लावूया. मुलं जर असं मुद्दाम जर आपण डाळीवर वगैरे भातावर किंवा असं तूप वगैरे खात नसतील ना वरतून देऊन, तर मग असं चपाती पराठे किंवा लावून त्यांना दिलात ना तर मग मुलं आवडीने खातील असे पराठे. आता मस्त दोन्ही साईडने छान शेकून घ्यायचं आहे. मस्त असं शेकून घेते तू आणि वरतून थोडंसं अजून मी तूप लावते आता ह्या वरच्या साईडलाही. आणि पुन्हा आलटून पलटून आपण छान असं शेकून घ्यायचं. आता हे बघा, एका साईडची खूपच पापुद्रा पातळ होता, त्याच्यामुळे ते थोडंसं निघालं, पण काहीच प्रॉब्लेम नाही. स्टफिंग कुठेही बाहेर आलेली नाही आपली. आता मस्त असं शेकून झालेलं आहे. आपण आता काढून घेऊया सर्विंग प्लेटमध्ये इथे हलक्या हाताने. थोडासा थंड झाला ना की मस्त असं आपण इथे सर्व केलेला आहे. बघा फायनल लुक त्याचा भारी आहे ना. आणि मस्त आता मुलांच्या टिफिनमध्ये मला द्यायचं आहे माझ्या लहान मुलाच्या, त्याच्यामुळे मी मस्त पिझ्झा कटरने त्याला कट करून घेते, जेणेकरून त्याला खायलाही इझी होईल. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की बनवा आणि तुमच्या मुलांनाही द्या. मुलांनाच काय मोठ्यांनाही अशा पद्धतीने बनवून दिलात ना तर त्यांनाही आवडेल. नक्की तुम्ही ट्राय करा अशा पद्धतीचा. आता या पराठ्याला काय नाव द्यायचं ते तुम्हीच सुचवा. त्यामुळे आता बाकी मस्त असे कट झालेले आहेत पीसेस आपले. बघा एक एक स्लाईस मस्त छान स्टफिंग आतमध्येपर्यंत भरली गेलेली आहे प्रॉपर. आणि आपला हा पराठा इथे मस्त गोड चपाती म्हणा किंवा पराठा म्हणा तयार झालेला आहे. कशी वाटली मग रेसिपी? I hope आवडली असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.